PrabandhBhumi Maharashtra न्यूजमध्ये मी राम बोरसे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. आपण बघतो एकीकडे देशाचे पंतप्रधान नाशिकमध्ये यूथ फेस्टिवल साजरं करण्यासाठी नाशकात येत आहे, त्यांचा रोड शो पण त्या ठिकाणी होणार आहे आणि त्याच विरोधात नाशिक जिल्ह्यातील शेतकरी मात्र चांदवड तालुक्यातील प्रामुख्याने कांदा व द्राक्ष पिकाचा शेतकरी, टमाट्याचा शेतकरी मात्र आक्रमक झालेला दिसत आहे. आणि याच संदर्भामध्ये आज आपण काल गिरणारे गावामध्ये होतो, त्या ठिकाणी प्रचंड शेतकऱ्यांचा रोष बघायला मिळाला आणि आज राहोड गावामध्ये आहे चांदवड तालुक्यातील, त्या राहोड गावामध्ये देखील असंख्य शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या तीव्र अशा तिखट प्रतिक्रिया पण आहे. प्रहारचे जिल्हा प्रमुख गणेश निंबाळकर यांना काल CP साहेबांनी बोलवून आणि त्यांना काही समज पण दिल्या होत्या, त्या संदर्भातही जाणून घेऊया आपण. आणि या शेतकऱ्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहे या नरेंद्र मोदी साहेबांनी मागील काही काळामध्ये या ठिकाणी पिंपळगाव सारख्या ठिकाणी येऊन सभेमध्ये वल्गना केल्या होत्या, शेतकऱ्यांना आश्वासनं दिलं होती की तुमच्या कांद्याला मी इमानदारी जागवून आणि या कांद्याला योग्य असा हमीभाव देईल आणि कांद्याला योग्य असा रेट मिळेल, शेतकऱ्यांची प्रगती होईल आणि अच्छे दिन येतील असे स्वप्न दाखवले होते. आणि त्याच पाठोपाठ आता परतही नरेंद्र मोदी साहेब नाशिकमध्ये येत असताना देखील आजपर्यंत कुठल्याही शेतकऱ्याच्या बाबतीत समाधानकारक असं एखादं या ठिकाणी निर्णय झालेला नाहीये. आणि याच संदर्भात आपण आज राहोड गावात आहे, आपण जाणून घेऊया प्रहारचे जिल्हा प्रमुख गणेश निंबाळकर यांच्याकडून काय आहे प्रतिक्रिया.
आमच्या 7 डिसेंबरला कांद्याची निर्यात बंदी झाली आणि सरकारनं अर्थात सत्तेनं आमच्या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान केलं. हे सगळं जगजाहीर आहे. मग आता आमची जबाबदारी आहे, ज्यांनी आमचं नुकसान केलं त्यांच्याकडून एक तर भरून घेणं, नाही त्यांनी भरून दिलं तर येणाऱ्या काळामध्ये त्यांचं नुकसान करणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यांचं नुकसान करणं म्हणजे इथनं किमान आमच्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधून त्यांचा प्रतिनिधी आता त्यांच्या चिन्हावर पाठवणार नाही, ही खुणगाठ आम्ही बांधलेली आहे. ती खुणगाठ सक्सेस करण्यासाठी आम्हाला प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात ही गोष्ट जाऊ द्यायची नाही. आम्ही हे शेतकऱ्यांना विसरू देणार नाही की तुमचं 7 डिसेंबरच्या रात्रीला सरकारच्या धोरणानं एका ट्रॅक्टरमागं 70,000 रुपयाचं नुकसान केलं आणि तुम्ही 2,000 रुपयावर खुश राहू नका. म्हणजेच नरेंद्र मोदी साहेबांचं नाशकात कितीही येणं झालं, कितीही रोड शो झाले तरी आम्ही आमचा झालेला शो त्यांना विसरू देणार नाही, हे निश्चित.
त्याचसोबत आपण एक शेतकरी पण या ठिकाणी उपस्थित आहे, आपण जाणून घेऊया. मोदी साहेब नाशिकमध्ये जल्लोष करणार आहे, रोड शो करणार आहे आणि आपल्या भावना काय आहे, ग्राउंड रिपोर्ट मधून आपण काय सांगू शकता?
मोदी साहेबांना जल्लोष नेमकी कशाचा करायचा आहे? मोदी साहेबांना आमचं मरण झालं याचा जल्लोष करण्यासाठी ते नाशिकमध्ये येत आहे असं माझं मत आहे. याचं कारण मोदी साहेबांनी 2019च्या इलेक्शनमध्ये सांगितलं होतं की शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार, अरे पण दुप्पट भावाने विकणारा 4,000 रुपये क्विंटलने विकणारा कांदा तुम्ही एका रात्रीमध्ये 1,500 रुपये क्विंटलवर आणून ठेवला. सोयाबीन असेल, मका असेल, टोमॅटोचे बी भाव तुम्ही नेपाळमधून आयात करून पाडले. हेच का तुमचं शेतकऱ्यांचं उत्पन्न करण्याचं धोरण, असा प्रश्न मी मोदी साहेबांना या निमित्तानं विचारू इच्छितो.
अतिशय तिखट अशा प्रतिक्रिया आहे आणि अनेकही शेतकरी या ठिकाणी आहे, मनात भावना घेऊन आहे. तीव्र प्रतिक्रिया या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याच्या मनातल्या भावना या ठिकाणी व्यक्त होत आहे. आणि गावोगावी ह्या जिल्हा प्रमुख प्रहार शेतकरी प्रहार संघटनेचे जे जिल्हा प्रमुख आहे त्यांच्या उपस्थितीमध्ये गावोगावी मतदान बंदीचे ज्यांनी केली शेतमालाची निर्यात बंदी त्यांना नकोच आता सत्तेची संधी, अशा प्रकारच्या अशा आशयाचे बॅनर या ठिकाणी झळकत आहेत. आणि गावोगावी तालुक्यातून चांदवड असो किंवा देवळा तालुका असो, दोन्ही तालुक्यांमधून या ठिकाणी अनेक गावांमध्ये अशा प्रकारचे बॅनर झळकलेले आहेत. आणि यापुढेही हा उद्रेक शेतकऱ्यांचा चालूच असणार आहे. आपण अधिक अपडेट देत राहू, तत्पूर्वी थांबूया. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक मी राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.